नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवणार आहोत शिळ्या पोळीचे अप्पे. तर रोजच्या दिवसात दोन नाही तर तीन पोळ्या अशा उरतातच, तर त्या पोळ्यांपासून रोज रोज काय बनवायचं किंवा शिळ्याच पोळ्या का खायच्या, म्हणून आज आपण काहीतरी नवीन असं बनवूया. तर तीन पोळ्या होत्या, त्याला मी बारीक मिक्सरला वाटून घेतलेलं, एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि शेंगदाणे आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे म्हणून शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. शेंगदाण्याचं पण पावडर करून घेतलेलं आहे आणि शेंगदाणे टाकून घ्यायचे त्याच त्यावर पोळ्यावर. आणि ह्या बारीक केल कट केलेला कांदा हाताने मोकळा करायचा, हिरवी मिरची टाकायची, दही टाकलेला आहे एक चम्मच, एक चम्मच मीठ टाकायचं आणि बाइंडिंगसाठी रवा टाकलेला आहे अर्धी वाटी, धणे पावडर, थोडंसं जिरं, हळद, लाल तिखट, धणे पावडर टाकून घेतलेलं आणि छान एक माप तेल टाकलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. मधातच लाईट गेलेली आहे, लाईट ही कधी पण जाते आमच्या गावामध्ये. आणि हे छानपैकी असं मिक्स करत आहे मी आता. जसं आपलं अप्प्याचं बॅटर असते तसंच टाकायचं आहे, करायचं आहे. आणि थोडा तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, कस्तुरी मेथी टाकलेली आहे आणि ही मोरिंगा पावडर आहे आपण बनवलेली, ते पण त्यामध्ये टाकलेली आहे. तांदळाच्या पिठानं आपले अप्पे थोडे क्रिस्पी होईल, रव्याने बाइंडिंग येईल छानपैकी. आणि हे पहा थोडं पाणी टाकत आहे आणि मस्तपैकी असं बॅटर बनवून घ्यायचं अप्प्यासाठी जसं लागते तसं. आणि शासा ठेवलेला आहे गॅसवर, गरम झालेला आहे आणि त्यामध्ये तेल टाकून सर्व अप्पे टाकून द्यायचे शाशामध्ये आणि छानपैकी असं एका साईडनं भाजून घ्यायचं, वाफ येऊ द्यायची. आणि हे पहा मस्त झालेले आहे, एका एक साईडनं पलटून घ्यायचं. आणि असेच काहीतरी नवीन पदार्थ करत जा मुलांसाठी आणि अन्न पण आपल्या इथलं वाया जाणार नाही. गहू खूपच महाग आहे मंडळी आणि अशा पोळ्या पण फेकायला मन करत नाही, तर अशा प्रकारे काहीतरी असं वेगळं करून पहा आणि खूपच छान झाले बरं का हे खायला अप्पे. शाहूला बिट्टूला फारच आवडलेले आहे. तर असे अप्पे करून पहा आणि एन्जॉय करा. धन्यवाद.